जो विधान सभेतील विरोधी पक्ष तुम्हाला मिळालं तर वडेट्टीवार म्हणतात का विधान परिषदेचं आम्हाला भेटायला पाहिजे.
मला असं वाटतं अजून बाजारात तुरी आहे, त्यामुळे ज्या तुरी बाजारात आहे अजून त्याच्यावर फार चर्चा करावी असं मला तरी वाटत नाही, कारण अजून या सगळ्या गोष्टीचा खुलासा व्हायचा आहे आणि खुलासा झाल्यानंतर या गोष्टी होतील. महाविकास आघाडी एकत्रित बसून याच्याविषयी निर्णय घेईल.
शिवसेना शिंदे गटाला असं वाटतंय की महायुती सरकारमधील त्यांची शक्ती कमी करण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी प्रयत्न करत आहेत किंवा काम करत आहेत.
हे तर केलंच ना त्यांनी, हे तर त्यांनी केलं. पहिल्या दिवशी अजितदादांनी पूर्णपणे पाठिंबा देऊन एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं जे काही महत्त्व आहे ते कमी केलं, कारण एक क्लिअर झालं की एकनाथ शिंदेचा पाठिंबा असो नाही तर नसो, भारतीय जनता पार्टीचं सरकारही येईल अजितदादाच्या एका पाठिंब्यावर, कारण भारतीय जनता पार्टीचे 133 प्लस त्यांचे 5-7 अपक्ष प्लस राष्ट्रवादीचे 40-41 म्हणजे अजितदादांचे, हे त्यांच्याकडे क्लिअर होतंच. त्याच्यामुळं मला असं वाटतं आपोआप हे महत्त्व कमी झालेलं आहे.